मराठा तरुणांना अर्थात मराठ्यांना ब्राह्मण पुजाऱ्यांनी मंदिर प्रवेश नाकारला. काय आश्चर्य घडायला लागलंय रोज महाराष्ट्रात पहा. तरी बहुजन समाजाच्या डोक्यात बसना. मी एक काय फेसबुक पोस्ट पाहिली फेसबुकवरती, पैठण औरंगाबाद म्हटलेलं की जिथं आता औरंगाबादच्या कबरीचा मुद्दा गाजतो आहे त्याच औरंगाबाद आणि पैठणच्या भागात एक असा उल्लेख आहे. पैठण औरंगाबाद त्या पोस्टमध्ये उल्लेख आहे आणि त्या पोस्टमध्ये असं दाखवलेलं आहे की ब्राह्मण एकटा पुजारी मराठा तरुणांना मंदिर प्रवेश नाकारतोय, येऊ देत नाही, वादविवाद करतोय, तुमचा आणि आमचा धर्म एक नाही असं सांगतोय ब्राह्मण पुजारी मराठ्यांना. आणि मग अर्थात मराठा तरुणांना ब्राह्मण पुजाऱ्यानं मंदिर प्रवेश नाकारला. काय आश्चर्य आहे. आमचा खरा शत्रू वळका माझ्या मराठा भावानो, अरे आपला खरा शत्रू वळका बाबा. खरं तर महाराष्ट्रामध्ये दलिताचा एखादा नवरदेव घोड्यावरून आला, मातंगाचा दलित आता, तर त्याला बेदम मारलं जातं. गणपतीच्या मंदिरात गणपतीच्या उचर गणपतीचं दर्शन घेतलं म्हणून मारलं जातं. मंदिरात दलितांना येऊ दिलं जात नाही. एखादा दलितामधील मातंगामधील एका स्त्रीचा माणसाचा जर मृत्यू झाला तर त्यांचा अंत्यविधी करण्यासाठी हिंदू स्मशानभूमीमध्ये जागा मिळू देत नाही. हे प्रकार महाराष्ट्रात सर्रास सुरू आहे. एकीकडे हे प्रकार सुरू असताना दुसरीकडे मात्र मराठ्यांना ब्राह्मण पूजा मंदिरात प्रवेश करू देना, हे दुसरीकडचं, हे कसं काय? आणि म्हणून एक लक्षात घ्या की एखादा ख्रिश्चन समाजातील माणूस असेल तर त्याला चर्चमध्ये कुणीच प्रवेश ना करू शकत नाही, चर्चमध्ये जायला कुणीच रोखू शकत नाही. एखादा शीख माणूस असो, शीख धर्माचा, त्याला गुरुद्वारामध्ये जायला कुणीच नकार देत नाही, कुणीच प्रवेश नाकारत नाही. एखादा मुस्लिम बांधव असेल आणि तो मशिदीमध्ये निघालेला आहे नमाज पडायला तर त्याला कुणीच प्रवेश नाकारत नाही, त्याला मज्जाव कुणीच करू शकत नाही. बुद्ध विहारात तर द्या, बुद्ध विहारात तर कुठल्याही धर्माचा असो, कारण बौद्ध धर्म हा माणसाचा धर्म आहे, माणूस हा बौद्ध धर्माचा केंद्रबिंदू आहे. आणि म्हणून कोणत्याही जाती धर्माचा, प्रांताचा, देशाचा, जगातील कोणत्या जाती धर्माचा जर माणूस असला तर त्याला बुद्ध विहारामध्ये प्रवेशच आहे. आणि आम्ही मराठ्यांना म्हणतोय की बाबा बुद्ध विहारामध्ये, मंदिरात जर तुम्हाला ब्राह्मण प्रवेश नाकारत असतील तर बुद्ध विहारामध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे, कारण मराठा तुम्ही मूळचे बौद्ध आहोत. बुद्ध विहार हे खरं तुमचं मूळचं ठिकाण आहे, तुम्ही वाट चुकलाय.
त्या वाटेवरती, योग्य वाटेवरती वळणावर येण्याचं काम आता तुम्ही करायचं आहे. एवढंच काय, आम्ही बुद्धविहारातच नव्हे पण आम्ही आमच्या अंतकरणात सुद्धा तुम्हाला थोरला भाऊ म्हणून सन्मान आणि मान देण्याची आमची तयारी आहे. लक्षात. तो काय ब्राह्मण पुजारी म्हणतोय, आश्चर्य बघा मराठा बांधवांनो, विचार करा कधीतरी. मराठा बांधवांनो, तो ब्राह्मण पुजारी म्हणतोय की आमचा आणि तुमचा धर्म एक नाही. काय ब्राह्मण पुजारी म्हणतोय की मराठ्यांना म्हणतोय मंदिर प्रवेश नाकारत असताना तुमचा आणि आमचा धर्म एक नाही. म्हणजे हिंदू हा मराठ्याचा धर्म नाही, हिंदू हा मराठ्यांचा धर्म नाही, असो एक प्रकार ते ब्राह्मण पुजारी सांगतोय, तरी सुद्धा आमच्या टाळक्यात हे बसत नाही. ब्राह्मण हा हिंदू ना, मराठा हा हिंदू नाही, हे या प्रकरणातून सिद्ध होतं, लक्षात घ्या. आणि तरीही तुम्ही स्वतःला हिंदू म्हणून घेऊन हिंदू नावाच्या मानसिक गुलामीमध्ये मराठा आपली पाटलीकी गाजवतोय. आपला जाती अहंकारमध्ये खोटा जातीचा अहंकार, त्या अहंकार बाळगतोय. अरे पूर्वीच्या वर्णव्यवस्थेमध्ये तुम्हाला दलितांच्या घरी दलित तुम्हाला मुजरा करत होते लांबून, तुम्ही स्पर्श करून घेत नव्हता, घरात जातो घरात येऊ देत नव्हता, लांबून वाटेवर मुजरा करत होते. पण त्यावेळेला दुसऱ्या बाजूला मात्र ब्राह्मणाच्या वाड्यामध्ये पाटलाला आणि मराठ्यांना बोंद्रीवरच बसायला जागा होती, पोत्यावर बसत होते, मान सन्मान. आणि ब्राह्मण सोडून सारे शूद्र. मग तो मराठा असेल, ओबीसी असेल, धनगर असेल, माळी असेल, आदिवासी असेल, भटका असेल, दलित असेल, कोणी का असेना, ब्राह्मण सोडून ब्राह्मणेतर सर्व बहुजन समाज हे त्यांच्या दृष्टीनं हिंदू धर्म व्यवस्थेच्या दृष्टीनं शूद्रच आहे. आणि शूद्राला मंदिरात प्रवेश नाकारला जात नाही असं त्यांचे धर्म सांगतो, मनुस्मृती सांगते. ते मनुस्मृतीनुसार आजही मराठ्याबरोबर वागणूक देता, मराठ्याला वागणूक देतात, तरी मराठ्यांना मनुस्मृतीचा आधार आणि वर्णव्यवस्थेचा आधार असला हिंदू धर्म व्यवस्थाच्या मानसिक गुलामीमध्ये अजूनही आपण राहतोय. मराठा समाजानो, तुम्ही आमचे थोरले भाऊ आहात. परिवर्तन चळवळीमध्ये मराठा समाज आमचा थोरला भाव, आमचा थोरला धम्म बांधव आहे. आम्हाला तुम्ही धाकटे भाव म्हणून स्वीकारा एवढी अपेक्षा आहे. आम्ही तुम्हाला अंतकरणामध्ये आमचा धम्म बांधव म्हणून मराठा समाजाला आमच्या काळजात आणि अंतकरणात सदैव जागा रिकामी आहे. नुसत्या बुद्धविहारातच तुमचं सहर्ष स्वागत नाही, तर आमच्या अंतकरणातील बुद्ध विहारात सुद्धा मराठा आणि बहुजन ओबीसीचं सहर्ष स्वागतच आहे, हे समजून घ्या. आणखी एक मुद्दा असा या ठिकाणी मांडेल की मराठ्यांना हे आज नाही, 16, माझ्या माहितीनुसार 16 सप्टेंबर 1920ला पंढरपूरचे विठ्ठल मंदिर, की जे मूळचे बौद्ध आहेत, पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरामध्ये मराठ्यांना प्रवेश नाकारलेला, बेदम मारल्याचा इतिहास आहे. 16 सप्टेंबर 1920. काय 96 कुळी असणाऱ्या मराठा ज्ञाती बांधवांनी विठ्ठल मंदिरामध्ये प्रवेश करण्याचा प्रयत्न केला असताना तिथल्या बडव्याने, तिथल्या ब्राह्मणाने त्यांना प्रवेश नाकारला आणि दारं, मंदिराची दारं खिडक्या बंद करून मराठ्यांना बेदम मारलं. प्रवेश काय केला म्हणून विठ्ठल मंदिरात, त्यातील 3 जण बेशुद्ध पडले. आणि ही बातमी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विदेशात होते, परदेशात होते, त्यांना ही बातमी कळल्यानंतर त्यांना अत्यंत दुःख झालं, अत्यंत चीड आली. एक मराठा बांधवानो, ओबीसी बांधवानो, एक मराठा बांधवानो, एक समजून घ्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केवळ अस्पृश्यासाठीच मंदिर प्रवेशाचे सत्याग्रह केले नाहीत, तर मराठ्यांना सुद्धा प्रवेश जिथं नाही तिथं सुद्धा बाबासाहेबांनी आवाज उठवलेला आहे, तिथं सुद्धा राग आणि संताप आणि भूमिका घेतलेली आहे, हे समजून घ्या. हे बाबासाहेब आंबेडकरांना कळलं की पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरामध्ये मराठा समाजाला प्रवेश करताना ब्राह्मणाने बडव्याने बेदम मारलेला आहे. बाबासाहेबांनी तिथनं पत्र पाठवलं आणि कुठल्याच पेपरला बातमी आली नव्हती. 23 सप्टेंबर 1920ला मूक नायकाच्या पहिल्या पानावरती महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही पंढरपूरची बातमी छापली, कुठल्याच पेपरला नव्हती. हे मराठा बांधवांना समजून घ्या. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मराठ्यांनी समजून घ्यायला खूप उशीर केला, म्हणून मराठ्यासमोरच्या आजच्या समस्या निर्माण झालेल्या. आज तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना समजून घ्या. मराठा ओबीसी बांधवानो, तुमचा महापुरुष कोण आहे समजून घ्या. छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन भगवान बुद्धांना मानून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी क्रांती घडवली या देशामध्ये, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भूमिका मराठा बांधवांनो आपण समजून घ्या. आणि म्हणून महाबोधी विहाराचं आता आंदोलन चालू आहे. महाबोधी महाविहारामधून ब्राह्मण हटवावे, तशाच प्रमाणे आता मंदिरातून सुद्धा ब्राह्मण हटले पाहिजे. हे सुद्धा मोहीम हिंदू म्हणून घेणाऱ्या बहुजन समाजाने, मराठा बांधवांनी घेणं गरजेचं आहे, ओबीसी बांधवांनी घेणं गरजेचं आहे. कारण का, आपल्या मंदिरातून ब्राह्मण हटल्याशिवाय, ब्राह्मण जर आम्हाला मंदिरात येऊ शकत नाही तर तुमचा आणि ब्राह्मणाचा देव एक कसा, तुमचा आणि ब्राह्मणाचा धर्म एक कसा? ते सांगतोय ना, तुमचा आणि आमचा धर्म एक नाही. कशाला तुम्ही दादा हिंदू धर्माच्या मानसिक गुलामीत अडकून पडताय? अरे बौद्ध ही तुमची खरी खरी ओळख आहे बाबानो, मराठा भावानो, अरे बौद्ध ही तुमची खरी ओळख आहे, कधी समजायचा?
आणि म्हणून आमच्या मंदिरातून ब्राह्मण हटले पाहिजे. आमच्या नुसत्या महाबोधी विहारातूनच ब्राह्मण हटले नाही पाहिजे, तर मंदिरातून सुद्धा ब्राह्मण हटले पाहिजे. आमच्या मन, मनगट आणि डोक्यात सुद्धा ब्राह्मणवादी विचार हटला पाहिजे. आमच्या समाज जीवनातून ब्राह्मणी धर्म व्यवस्था नष्ट झाली पाहिजे आणि आम्ही बौद्ध म्हणून पुन्हा विकसित करून प्रबुद्ध महाराष्ट्र, प्रबुद्ध भारत आणि प्रबुद्ध माणूस बनूया, एवढंच या निमित्तानं सांगू इच्छितो.